देशपांडेंचा आरोप हा शिवसेना मनसेच्या भांडणाच्या संदर्भातला आरोप आहे. असं वाटतं की त्यांना मुंबईमध्ये बसून या संदर्भात नगरसेवकांच्या बद्दलची माहिती झाली. असा राजकारणामध्ये अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप, आ, ते दोन सख्खे चुलत भाऊ आहे, दोन सख्खे मावस भाऊ आहे. तिथं काही ठिकाणी मनसेचे नगरसेवक जेव्हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत गेलेत तेव्हा त्यांच्यावर असेच आरोप झालेत आणि म्हणून हा बदला चुकवण्याचा एक कलमी कार्यक्रम आहे, याकडे फार गंभीरतेने कोणीही लक्ष देत नाही.
हो तुमच्या
देशपांडेंचा आरोप हा शिवसेना मनसेच्या भांडणाच्या संदर्भातला आरोप आहे. असं वाटतं की त्यांना मुंबईमध्ये बसून या संदर्भात नगरसेवकांच्या बद्दलची माहिती झाली. असा राजकारणामध्ये अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप, आ, ते दोन सख्खे चुलत भाऊ आहे, दोन सख्खे मावस भाऊ आहे. तिथं काही ठिकाणी मनसेचे नगरसेवक जेव्हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत गेलेत तेव्हा त्यांच्यावर असेच आरोप झालेत आणि म्हणून हा बदला चुकवण्याचा एक कलमी कार्यक्रम आहे, याकडे फार गंभीरतेने कोणीही लक्ष देत नाही.
हो तुमच्या.